नमस्कार मित्रांनो, एक कविता सादर करतोय. कवितेचं नाव आहे काल बऱ्याच वर्षांनी मी माझा गाव पाहिला. काल बऱ्याच वर्षांनी मी माझा गाव पाहिला. काल बऱ्याच वर्षांनी मी माझा गाव पाहिला. मी वर्तमानात माझा भूतकाळ जिवंत पाहिला. किती पडले अंतर आमच्यात, किती पडले अंतर आमच्यात, तो मी काळ पाहिला. गावाशी खांडणारा नाळ माझी, आज मी तो दगड पाहिला. वाहायचो रोज दिवा अंधारात ज्याला, वाहायचो रोज दिवा अंधारात ज्याला, तो स्तब्ध मारुती पाहिला. न पुरता हात वाजायचो तो उंच घंटा ठेंगणा होताना आज मी पाहिला. खेळायचो खांद्यावरती तो सहनशील नंदी पाहिला. खेळायचो खांद्यावरती तो सहनशील नंदी पाहिला. घुटमळायचो खोबऱ्यासाठी ज्याजवळ, तो मंदिराबाहेरचा दगड पाहिला. पाडून मातीचे छत, पाडून मातीचे छत उभा राहिलेला मी वृक्ष स्लॅब पाहिला. <clears throat> खेळायचो अंगणातल्या लिंबावर, आज तो लिंब मी तोडलेला पाहिला. तुळशीच्या पवित्र वृंदावनाच्या जागी, तुळशीच्या पवित्र वृंदावनाच्या जागी आलेला चपलांचा स्टँड मी पाहिला. मैत्रीच्या बंधनात होतो मित्र आम्ही, मैत्रीच्या बंधनात होतो मित्र आम्ही, पण त्यातला एक एक धागा आज तुटताना पाहिला. गाव माझा ही माणसे माझी, गाव माझा ही माणसे माझी म्हणताना आमच्यातला अव अव्यक्त दुरावा मी पाहिला. भेटताना हसलो बोललो आम्ही, भेटताना हसलो बोललो आम्ही, पण हसताना त्यातला कृत्रिमपणा मी पाहिला. वाटले चुकलो मी काढले घर माझे विक्री, वाटले चुकलो मी काढले घर माझे विक्री, जेव्हा टांगताना थैली दुसऱ्या घरचा त्रस्त खुंट मी पाहिला. शेवटी खोट्या आपुलकीपेक्षा, शेवटी खोट्या आपुलकीपेक्षा दुरूनच गाव आपला म्हणावा, गिळून अपमानाचे असंख्य घोट आलेला हा शहाणपणा मी पाहिला. धन्यवाद.